जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी समाज बांधव यांना आदेश आदेश. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा कारण एवढं आहे का येत्याला 12/5/2025 सोमवारी या दिवशी आपलं श्री गोरक्षनाथ यांचं जयंतीचा कार्यक्रम ठरलेला आहे. तर पिंपरी चिंचवड काळेवाडी इथं आहे. सर्व आपल्या नाथपंथी भक्तांना विनंती आहे का आपल्या सर्वजणांनी 12 तारखेला, येत्या 12 तारखेला सर्वजण महाप्रसादाचा लाभ पण घ्यायचा आहे आणि सर्वजण जयंतीला यायचं आहे. आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये जिथं जे आपले नातेवाईक लोक राहतात, म्हणा पिंपरी, काळेवाडी, चिंचवड, आकुर्डी, हडपसर या परिसरमध्ये आपले लोक जे समाजाचे राहतात ते सर्व लोक येऊ शकतात. आणि खाली आपल्या स्क्रीनला तुम्हाला एक मंदिराचं ना बारकोड दिलेला आहे. ज्यांना कुणाला काही मदत करता येतील त्यांनी, म्हणजे महाप्रसादासाठी ज्यांना काही द्यायचं असेल, अन्नदान करायचं असेल, त्यांनी मदत नक्की करू शकता तुम्ही. तर आपल्या आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढं काय बोलणार नाही. तर पुढचं आपले जे कार्यक्रमचे जे हे ठरलेलं आहे ते सर्व आपल्या अरुण कोष्टे साहेब जे आहे आमचे, ते तुम्हाला सर्व माहिती देतील. तर वाट कसली बघताय, चला व्हिडिओ बघायला चालू करूया. आणि व्हिडिओ बघायच्या पहिले आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकनची घंटी नक्की दाबा. तर म्हणजे आज येणारे जे व्हिडिओ आहे तुमच्या चॅनलवरून तुम्हाला बघायला नक्की भेटतील. तर चला, वाट कसली बघता मित्रांनो, व्हिडिओ बघायला चालू करूया, चला.
आदेश आदेश. नाथपंथी डवरी सामाजिक संस्था पिंपरी चिंचवड यांच्या वतीने सर्व नाथपंथी समाज व सर्व नाथ भक्त बरोबर आनंद होत आहे की दर सालप्रमाणे यावर्षी श्री गुरु गोरक्षनाथ महाराज जयंती पिंपरी चिंचवड काळेवाडी येथे मंदिरात सर्व समाज बांधव आणि नाथ भक्त यांच्या वतीने साजरे होणार आहे. तरी सर्वांनी विनंती आहे की जे कोणी भक्तांना व समाज बांधवांना अन्नदान व पूजा विधीसाठी देणगी वर्गणी द्यायचे असेल तर खालील दिलेल्या नाथपंथी सामाजिक संस्थेचे QR code वरती करावे. या आपली देणगी व वर्गणी पैसे पाठवावे. आदेश, आदेश.
व्हिडिओ तर तुम्ही पूर्ण बघितला असेल ना. अजून काय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमामध्ये काय अजून माहिती बघायची असेल, काय तुम्हाला काही समजलं नसेल तर आपण स्क्रीनवर तुम्हाला एक मेनू त्याच्यामध्ये दिलेला आहे, सर्व माहिती ते नाही त्याच्यामध्ये, ते तुम्ही वाचू शकता. आणि आता 12 तारखेला तुम्ही नक्की या सर्वजण, आपल्या श्री गोरक्षनाथाची जयंती आहे, सर्वजण नक्की या. तर वापस एकदा सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व माझ्या नाथपंथी समाज बांधव यांना आदेश आदेश.